सर, काय सांगाल, आज बदलापूर दौऱ्यावरती आहे, या दौऱ्यादरम्यान विविध कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी आपण संवाद साधलेला आहे. बदलापूरकर रहिवाशांचा कसा रिस्पॉन्स आपल्याला मिळतो?
खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो बदलापूरकरांचा, कारण त्यांना जिजाऊचं काम गेले पंधरा वर्षभर काय चालू आहे निस्वार्थपणे आरोग्याबाबत, शिक्षणाबाबत, महिला सक्षमीकरणाबाबत, मुलांबाबत आणि शेतकऱ्यांबाबत याची माहिती दिली जाते. आणि जे जे काम केलेलं आहे, का उदाहरणार्थ पोटातलं अडीच महिन्याचं बाल असताना ती मुलीला जे नवरा जातो, नव नवरा पती गेल्यानंतर तिच्यावर जे दुःख येतं ते दुःख पूर्ण होत नाही, तो पण तिला जिजाऊ भेटते आणि जिजाऊ त्या मुलीला एका मुंबई महानगरपालिकेत अधिकारी पदावर लावते. अगदी ज्याला ज्यांना आईवडील नाही त्या मुलालाही यू पी एस सी करून I P S officer बनवते किंवा हजारोच्या संख्येने गरिबांचे मुलं कसे अधिकारी बनलेले आहेत. त्याचबरोबर शासन करेल तेव्हा करेल त्याची वाट न बघता आपल्याकडील जे मेहनतीने आलेले पैसे आहेत ते आपल्या आरोग्य, मुलांच्या, समाजाच्या आरोग्य शिक्षणासाठी खर्च झाला पाहिजे. शिक्षणाबाबत म्हणायला गेलं तर सी बी एस ई आठ आठ शाळा आहेत, इयत्ता नववीपासून जे डबल ई नीटचे क्लासेस सुरू आहेत, न्यायव्यवस्थेचे फाउंडेशन चालू आहे, स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन चालू आहे, सी एचं फाउंडेशन सुरू आहे. हे सर्व ऐकून सर्व बदलापूरकर भारावून जातात. हॉस्पिटलबाबत म्हणायचं गेलं तर का जिथे पोटातल्या बाळासहित व बाळापासून का अगदी सिझरपासून एन I C यूपासून तर शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत कॅन्सर झाला, दररोज पंचवीस पंचवीस कॅट कॅटरॅक्टचे ऑपरेशन होतात किंवा इतर दहा सर्जऱ्या होतात आणि तेही सर्व मेडिसिन सहित मोफत. त्याचबरोबर अंध अपंग स्कूल आहे. महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातील स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आपल्या जिजाऊच्या अकॅडमीमध्ये येतात. पूर्ण कोकणभर पंचेचाळीस अभ्यासिका आहेत, एकतीस पोलीस अकॅडमी आहेत. त्याचबरोबर हा विद्यार्थी घडला पाहिजे, आपण असलेल्या प्रशासनाला बोलण्यापेक्षा आपल्यातील लोक प्रशासनामध्ये तयार केली पाहिजेत या दृष्टीने माहिती दिली जाते. आणि हा समाज माझा आहे, या समाजाच्या आरोग्य शिक्षणाची जबाबदारी जी जशी सरकारची तशी जिजाऊची, अशा प्रकारे लोकांना निवेदन केल्यानंतर संपूर्ण समाज एकदम बरोबर असतो. आपण बघितलं असेल की किती उत्स्फूर्त गर्दी, का कुठल्याही पदावर मी नाही, कुठल्याही गाड्या पाठवून लोकं आणलेली नाही, परंतु समाज ज्या चांगल्या कामाच्या बरोबर समाज असतो हे आज नक्कीच दिसतंय मला. आणि मला खात्री आहे की निवडणुकी मी प्रत्येकाला सांगत असतो की निवडणुकीनिमित्त तुमचं आमचं शिक्षण आणि आरोग्याच्या अडचणीसाठी, महिला सक्षमीकरणासाठी जिजाऊ आपल्या बरोबर आहे आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी हा भाऊ तुमच्यापर्यंत आलेला आहे. या बदलापूरकरांच्या लोकलच्या समस्या आहेत का गेल्या दहा वर्षामध्ये एकही लोकल वाढलेलं नाही. तेवढ्यातच काही नागरिकांनी तक्रारी केल्या का अपूर्ण काम आणि माननीय मंत्री महोदयांकडनं उद्घाटन करण्यात आलं, कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नसताना, दहा टक्के काम झालेलं नसताना. त्याचबरोबर आज बदलापूरची लोकसंख्या वाढते की दहा वर्षापूर्वी दोन लाख लोकसंख्या होती, आज सात ते आठ लोकसंख्या झालेली आहे आणि तेवढ्याच लोकलमधून कोंबून आम्हाला प्रवास करायला लागतो अशा काही भगिनींनी मत व्यक्त केलं. या सर्वांना सांगितलं, असे आरोग्याबाबत सांगितलं की या बदलापूरच्या रुग्णालयामध्ये साधी सोनोग्राफी, एक्सरेची व्यवस्था नाही. उल्हासनगरला सात सात आठ आठ महिन्याचं पोटातलं बाळ घेऊन जावं लागतं. या गंभीर समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत. या सगळ्या समस्याबाबत मी सांगितलं बदलापूरकरांना, ज्या दिवशी मी खासदार होईन त्याच्या महिना दोन महिन्यामध्ये अगदी लोकली वाढलेल्या दिसतील. त्याचबरोबर मूळ प्रश्न आहे, पाणी प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. सरकारने जर कमी केलं तर मी स्वतःहून आपल्या जिजाऊ संस्थेमार्फत आपल्याला त्या व्यवस्था करून देईन, अशा प्रकारचं त्यांना आश्वासित केलेलं आहे. आणि त्यांना नक्कीच तुमच्या भावाने काय केलं ते बघायला विनंती केलेली की एका दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये दोन हजार विद्यार्थी, ज्या महाराष्ट्रातले जे सगळे पुढारी आहेत, अगदी शरद पवारांपासनं तर सा सातारा, सांगली, सिंधुदुर्ग या विविध जिल्ह्यातील विद्यार्थी कसे आनंदाने शिक्षण घेतात, कुठल्याही प्रकारची फी न देता ते आपल्या कुटुंबातील विद्यार्थी ते समजून कशा प्रकारे शिक्षण घेतात, जे अद्ययावत शिक्षण घेतात. त्याचप्रमाणे रुग्ण अगदी रत्नागिरीपासून ठाणे कल्याणपासून कसे येतात आणि आपल्या कुटुंबातील रुग्ण समजून कशी सेवा घेतात हे बघायला विनंती केलेली आहे. ब्लाइंड स्कूलच्या मुलांचं गाणं ऐकण्यासाठी विनंती केलेली आहे. स्पर्धा परीक्षा आणि hospital, police academy, C B S E school बघण्यासाठी विनंती केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात बदलापूरकडे येतील. आताच आपण रुग्णवाहिका दिलेले, लवकरच आपण सोनोग्राफी आणि एक्सरा ब्लड तपासणी केंद्र देऊ, जेणेकरून आमच्या लोकांना, भगिनींना इथनं उल्हासनगरला जायला लागणार नाही अशी व्यवस्था करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.